चला नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Kailas sir Maths YouTube channel मध्ये सर्व विद्यार्थ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, बरेच विद्यार्थी मला कमेंट करतोय का सर इयत्ता 8वीची गणिताची प्रश्नपत्रिका द्या की जी द्वितीय सत्रामध्ये आला आम्हाला IMP असेल आणि महत्वाची असेल का त्याच्यामधून आपण IMP प्रश्न घेऊन किंवा परीक्षेचा फॉर्मॅट कसा असेल याबद्दल आम्हाला माहिती द्या. तर विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ हा तुमच्या खास तुमच्यासाठी मित्रांनो इयत्ता 8वीच्या विद्यार्थ्यांचा गणित या प्रश्नपत्रिकेचा आपण बघून घेणार आहे. द्वितीय सत्रांत संकलित मूल्यमापन या परीक्षेचा आपण आता काय करणार आहे का डायरेक्टली या व्हिडिओमध्ये प्रश्नपत्रिका आपण बघून येणार. त्यापुढे विद्यार्थी मित्रांनो, चॅनल नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून द्या, व्हिडिओला पण एकदा लाईक करून द्या आणि कमेंट नक्की कळवा. ठीक आहे, चला बघूया आता मित्रांनो. बघा पहिला प्रश्न दिलाय, खाली दिलेले उदाहरणे सोडा. बघा पहिला दिलाय संख्या अक्षरात लिहा. काय करायचं तुम्हाला मित्रांनो लक्षात घ्या, संख्या दिलेली संख्या आहे ती काय करा तुम्हाला अक्षरात लिहायची. मग आता बघा संख्या काय दिले 5 लाख, बघा काय दिले 5 लाख, बघा इथं दिसतंय 42,902, बरोबर आहे. तुम्हाला फक्त काय करायचे अक्षरात लिहायचे. पुढची बघा मित्रांनो काय दिले संख्या अंकात लिहायचे. बघा काय करायचे अंका 12,64,627, 12 लक्ष म्हणजे 12,64,000 आणि नंतर काय करायचे तुम्हाला 627 लिहायचे. तर मित्रांनो हे त्याचं योग्य उत्तर होतं. ओके, पुढे बघा संख्या विस्तारित रूपात लिहा. संख्या काय करा विस्तारित रूपात लिहा. तर तुम्हाला मी मागे शॉर्ट ट्रिक्स दिली होती का जी संख्या पहिली असेल त्याच्या उजव्या साईडला जितक्या संख्या असेल तितक्या शून्य घ्यायचं, एक संख्या पुढे जायची, पुन्हा उजव्या साईडला जितके झिरो असेल तितके घ्यायचे. बघा आता इथे दिले 7,29,000 दिले, मग 7 घेतला, इथं 7च्या उजवीकडे मोजा बरं किती अंक 1 2 3 4 5, म्हणून इकडे 5 शून्य घेतले. ठीक आहे, पुढे बघा 2 घेतला, 2च्या इकडे किती शून्य 4 शून्य, म्हणून 4 शून्य. 9 घेतला, 9च्या इकडे किती शून्य 3 शून्य, म्हणून 3 शून्य. शून्य शून्याला किंमत नाही तसंच ठेवलं त्याच्यामध्ये. नंतर 8च्या इकडे किती घर ती एकच आहे म्हणून 1 0 8 8 सॉरी 80 झाला आणि 6 तसाच घेतला, बरोबर आहे. याला म्हणतात विस्तारित रूप. पुढे बघा मित्रांनो बेरीज करा, सिंपल तुम्हाला बेरीज करायची. 55,937 अधिक 462 याची जर आपण बेरीज केली तर आपल्याला उत्तर भेटतं 7 अधिक 2 9, 7 3 9, बरोबर आहे. 9 आणि 4 13, 1303, हा 4 आला इथं 1 आणि इकडे 5 आणि 1 6 आणि वरचा 5 56,399 याचा आपलं योग्य उत्तर आहे. पुढे बघा वजाबाकी करायची होती मित्रांनो, याची वजाबाकी आपण केली तर काय तर 83,407 वजा 47,215 याची वजाबाकी केली तर आपल्याला उत्तर भेटणार 36,192 हे त्याचं योग्य उत्तर असणार आहे. पुढे बघा गुणाकार करा, डायरेक्टली तुम्हाला गुणाकार करायचे. काय दिला बघा विद्यार्थी मित्रांनो, तर बघा झूम करतो जरा, हा बघा आता काय दिले बघा 24,968 गुणिले 317 दिले. मग याचा जर आपण गुणाकार केला तर आपल्याला उत्तर भेटणार आहे मित्रांनो 79,14,856 यास आपलं काय भेटणार आहे योग्य उत्तर भेटणार आहे. पुढे बघा भागाकार करायचे तर काय दिले भागाकारामध्ये बघा तर 19,540 ला 15 ने भाग दिला तर आपल्याला उत्तर भेटणार आहे विद्यार्थी मित्रांनो बघा 13,202 आणि बाकी किती भेटणार आहे 6 भेटून जाणार आहे. ठीक आहे, पुढे बघा विद्यार्थी मित्रांनो केंद्र ओ असलेल्या एका वर्तुळाची त्रिज्या 10 सेमी, वर्तुळाची एक जीवा केंद्रापासून 6 सेमी अंतरावर, तर जीवेची लांबी काढा. तुम्हाला आकृती दिली नाही, आकृती काढली तरी चालेल, पण बघा काय करायचं तुम्हाला पायथागोरस प्रमेयाचा उपयोग करायचा आहे. कर्ण वर्ग बरोबर पहिल्या बाजूचा वर्ग अधिक दुसऱ्या बाजूचा वर्ग. मग पहिली बाजू कर्ण धारा तुम्ही 10 घ्या, त्रिज्या दिली म्हणून 10 येईल, मग 10चा वर्ग अधिक पहिली बाजू 6चा वर्ग अधिक दुसरी बाजू काय त्याला x माना, मग 10चा वर्ग अधिक 6चा वर्ग अधिक x चा वर्ग, बरोबर आहे. मग मित्रांनो आपल्याला माहिती आहे 10चा वर्ग किती येतो 100, 6चा वर्ग किती येतो 36. मग काय करा, हा इकडे अधिक तिकडे गेले काय वजा होईल, मग 100 मधून 36 गेले किती भेटणार 64 भेटणार आहे. आणि इकडे x चा वर्ग आहे, आपल्याला x पाहिजे म्हणून त्याला वर्गमुळात टाका, x ची किंमत किती भेटणार 8 भेटणार आहे. मग जीवेची लांबी विचारले, मग जीवेची लांबी कशी असणार दुप्पट असणार आहे, 8 दुने 16 असणार आहे, म्हणून आपल्याला भेटणार आहे 16 सेमी. ठीक आहे. पुढे बघा ऑइलरचे सूत्र लिहा. बघा F अधिक V बरोबर E अधिक 2 किंवा F अधिक V वजा E बरोबर 2 असं लिहिलं चालेल. हा E इकडे पाठवला तरी चालेल, ठीक आहे, काय अडचण नाही. पुढचं बघा भागाकार करायचं तुम्हाला मित्रांनो, वजा y चा घन हे उत्तर येणार आणि बाकी बघा वजा y वर्ग हे उरणार त्याच्यामध्ये. पुढे बघा विद्यार्थी मित्रांनो, एका वर्तुळाचा परिघ 88 सेमी दिलाय तर त्या वर्तुळाचे क्षेत्रफळ काढा. आता परिघाचं सर्कमफरन्स सूत्र माहिती आहे आपल्याला 2 पाय आर, बरोबर आहे, हे सूत्र 2 पाय आर. मग दिलेल्या किमती टाकून घ्या, आर बरोबर 2 गुणिले 22/7 गुणिले आर बरोबर 8, बरोबर आहे. डायरेक्ट किंमत टाकल्या 2 गुणिले 22/7 गुणिले आर बरोबर 88. मग आर आपल्याला काढायचे, मग काय केलं हे सगळ्या गुणाकारातल्या किमती भागाकारात लावल्या. मग बघा मित्रांनो 88 गुणिले 7 आणि 2 गुणिले 22, तिकडे गुणाकारात तिकडे आले काय होईल भागाकारात येईल. मग आपल्याला उत्तर भेटणार आहे 14 सेमी. किती भेटणार आहे 14 सेमी. त्याच्यानंतर वर्तुळाचे क्षेत्रफळ तुम्हाला काढायचे, मग वर्तुळाचे क्षेत्रफळ बरोबर सूत्र आपल्याला माहिती आहे पाय आरचा वर्ग. मग 22/7 गुणिले पाय सॉरी आरचा वर्ग म्हणजे काय 14 गुणिले 14 किंवा 14चा वर्ग. मग याला जर सोडून घेतलं आपल्याला तर उत्तर भेटणार मित्रांनो 616 सेमीचा वर्ग. ठीक आहे. पुढे बघा मित्रांनो समभुज चौकोनाच्या क्षेत्रफळाचे सूत्र लिहा. काय मित्रांनो सूत्र, तर कर्णांचा गुणाकार भागिले 2 किंवा बाजू गुणिले उंची, हे त्याचं काय सूत्र आहे. पुढे बघा चक्रवाढ व्याजाने येणारी रास व चक्रवाढ व्याज काढा. बघा मुद्दल दिले तुम्हाला 2000 रुपये, दर दिलाय 5 आणि मुद्दल दिले 2 वर्ष. मग सूत्र टाकून घेतलं आपण याच्यामध्ये काय बघा ए बरोबर पी कंसात 1 अधिक आर भागिले 100 चा पॉवर किंवा त्याचा रेस टू पॉवर म्हणतो आपण, त्याचा काय घातांक एन, बरोबर हे सूत्र आहे. मग पी ची किंमत, पी म्हणजे काय प्रिन्सिपल मुद्दल किती आहे 2000 रुपये, आर म्हणजे काय रेट ऑफ इंटरेस्ट, बरोबर आहे, किती दर दिलाय तो म्हणजे 5 दिलाय आणि एन बरोबर किती आपलं दिलाय तर 2 वर्ष दिले. ठीक आहे, हे तुम्हाला सॉल्व्ह करायचे. मग याच्या जर किमती आपण टाकून घेतले तर आपल्याला भेटणार आहे एकूण बघा मित्रांनो किती भेटणार आहे व्याज हा भेटणार आहे तर 2205 भेटणार आहे. बघा मित्रांनो किती भेटणार आहे एकूण 2205 भेटणार आहे आणि व्याज आपल्याला काढायचे. मग रक्कम वजा 22 काय करायचे रक्कम वजा जी मुद्दल आहे ती वजा करून घ्या ना, आपल्याला एकूण उत्तर भेटणार आहे तर 205 रुपये. ठीक आहे. पुढे बघा मित्रांनो, जोसेफचे वजन त्याच्या लहान भावाच्या दुप्पट आहे आणि त्याचं दोघांचं मिळून 63 आहे. तर जोसेफचे वजन काढा, जोसेफचे वजन काढा. मग आपल्याला माहिती आहे काय, तर 2x अधिक x बरोबर 63. का घेतलं आपण, समजा त्यांचं वजन x माहितलं, मग जोसेफचं दुप्पट आहे आणि एकाचं x आहे म्हणून काय केलं आपण त्याला 63 मानलं. 2x अधिक x बरोबर 63, 2x अधिक x किती होणार, 3x होणार. मग 3x बरोबर 63. मग हा काय करा, 3 इकडे गुणाकार तिकडे गेलो काय भागाकार होईल, आपल्याला x ची किंमत भेटणार आहे 21 भेटणार आहे. किती भेटणार आहे, x ची किंमत 21 भेटणार आहे. पुढे बघा विद्यार्थी मित्रांनो, आकृतीतील दोन त्रिकोण कोणत्या कसोटीने एकरूप आहेत ते लिहा. बघा आता याच्यामध्ये दिसतं आपल्याला डायरेक्टली बाजू दिसतात, बरोबर आहे. आपण जरा झूम करतो बघा मित्रांनो, बघा काय दिसतं आपल्याला, इकडची एक बाजू एकरूप दिसते, ही बाजू, त्याच्यानंतर ही बाजू, त्याच्यानंतर ही बाजू आणि इथं दोन्ही काय दिसतात आपल्याला, कोन एकरूप दिसतात. मग याच्यावर जर आपण बघितलं तर बाजू बघा मित्रांनो QR एकरूप RS, त्याच्यानंतर कोन RR हा काय विरुद्ध कोन असू शकतो किंवा सामायिक कोन जरी घेऊ शकतो आपण, आणि किंवा बाजू PR एकरूप RT, बरोबर आहे. याच्यावरून काय होतं, बाकोबा कसोटी पूर्ण होते मित्रांनो. बघा पुढे बघा खाली त्रिकोण दिसतोय, याच्यामध्ये तीनही बाजू एकरूप दिल्या, मग काय झालं त्याला बाबा कसोटी, बरोबर, बा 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 कसोटी. बाजू बघा LN एकरूप बाजू XZ किंवा बाजू LM एकरूप XY, त्याच्यानंतर LN एकरूप काय येणार पुढं YZ. ठीक आहे, या तिन्ही बाजू एकरूप झाल्या म्हणून बा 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 कसोटी. बघा पुढे मित्रांनो बघा भागाकार करायचे, याने जर याला भाग दिला तर एक्स अधिक 2 येतं उत्तर आणि त्याच्यानंतर बाकी 0 उरते. पुढे बघा मित्रांनो मोस्ट IMP प्रश्न बघा, समीकरण सोडवा. तर 2a अधिक 4 बरोबर 0. मग आता मित्रांनो लक्षात घ्या, 2a अधिक 4 बरोबर 0 घेताना काय करायचं आपल्याला, ए ची किंमत काढायची. मग हा 4 इकडे अधिक इकडे आले काय होईल, वजा होईल. त्याच्यानंतर 2 हा इकडे गुणाकारात इकडे आले काय होईल, भागाकारात होईल. मग ए बरोबर वजा 4 भागिले 2, 2 बे की बे आणि बे दोन्ही 4, म्हणून ए ची किंमत भेटणार, हे वजा चिन्ह देऊन टाका. ए ची किंमत भेटते आपल्याला मित्रांनो वजा 2. किती भेटले, वजा 2. पुढे बघा 5 मीटर बाजूच्या घनाकृती टाकीत किती लिटर पाणी होईल, तर घनाचे घनफळ किती मित्रांनो आपल्याला माहिती आहे, घनाचे घनफळ बरोबर ए चा घन, मग 5 चा घन किती येतो 125, मग मीटरचा घन झाला, मग 1 घन मीटर म्हणजे किती 1000 लिटर. मग काय करा 1000 गुणिले 125 गुणाकार करा, आपल्याला उत्तर भेटून जाणार मित्रांनो, बरोबर आहे. 1,25,000 आपल्याला काय भेटणार आहे, उत्तर भेटून जाणार आहे. म्हणजे 1,25,000 याचं काय लिटर पाणी मावेल. ठीक आहे, 125 घ्या आणि याचे 3 0 इकडे डायरेक्टली टेकून द्या, आले का, ओके. पुढे बघा वृत्तचितीचे घनफळाचे सूत्र लिहा, काय पाया आर वर्ग एच, पाया आर वर्ग एच हे त्याचं काय सूत्र आहे. पुढे बघा 4m भागिले 3 अधिक 1 बरोबर 5 ची किंमत काढायची. मग आता काय करा, दिलेल्या किमतीमध्ये बघा आता इथं दोघांना बघा पाय पाय यांचा समान करून घ्या, मग 3 याला गुणून घेतलं 3 1 3, मग 4m अधिक 3 भागिले 3 बरोबर 5.
हा 3 बघा इकडे गुणाकार तिकडे, सॉरी इकडे भागाकार तिकडे गेले काय होईल, गुणाकारात होईल. मग 4m अधिक 3 बरोबर 5 त्रिक 15 येईल. मग त्याच्यानंतर विद्यार्थी मित्रांनो बघा का हा जो इकडचा 3 आहे हा इकडे अधिक आहे, तर इकडे गेले काय होईल, वजा होईल. मग 15तून 3 गेले किती उरले, 12 होणार. मग 4m बरोबर 12. मग m आणि 4 मध्ये गुणाकार होतो, आपल्याला m ची किंमत पाहिजे. मग हा इकडे इकडे पाठवतात, इकडे जायला भागाकारामध्ये. मग मित्रांनो होईल 12 भागिले 4, किती येईल 12 भागिले 4 आणि 4 1 4, 4 2 8, 4 3 12. m ची किंमत आली मित्रांनो 3. किती आले मित्रांनो किंमत 3 आले. ठीक आहे, पुढे बघा एका इष्टकाची ती आकाराच्या गोदामाची लांबी 6 मीटर, रुंदी 4 मीटर आणि उंची 4 मीटर आहे. तर या गोदामात 40 सेमी बाजू असलेली घनाकृती खोकी जास्तीत जास्त किती मावेल बघा. तर काय करा, गोदामाचे घनफळ काढून घ्या, रुंदी गुणिले रुंदी गुणिले उंची. मग काय करा 4 गुणिले 4 गुणिले 6, मग किती येणार 96 घनमीटर. खोक्याचे घनफळ काढून घ्या. आता हा सेंटीमीटर मध्ये दिला, त्याला काय करा मीटर मध्ये करा, म्हणजे तो येणार 0.4 मीटर. मग 0.4 गुणिले 0.4 गुणिले 0.4 आपल्याला उत्तर भेटणार आहे 0.064 घनमीटर. मग खोक्यांची संख्या बरोबर काय, गोदामाचे घनफळ भागिले खोक्याचे घनफळ. मग 96 भागिले 0.064 घ्या, मग आपल्याला उत्तर भेटणार आहे एकूण 1500 खोके भेटतील. किती भेटतील, 1500 खोके. जर आपण बघा मित्रांनो पुढे बघा रिकाम्या जागा भरा, आपल्याला विचारले याच्यामध्ये काय दिले का, दिलेली आकृती बघा आणि त्याच्यावर रिकाम्या जागा बघा. रेख ओडी, ही ओडी काय याची त्रिज्या आहे, काय त्रिज्या आहे. हा AB काय याचा व्यास आहे. त्याच्यानंतर PQ हे काय आहे तर जीवा आहे. त्याच्यानंतर केंद्रीय कोन कोणता आहे तर कोन OAD, कोणता आहे तर OAD. त्याच्यानंतर बघा माप कंस DB बरोबर काय DAB. त्याच्यानंतर बघा मित्रांनो DAB एकरूप काय 360 वजा माप कोन DB, काय येणार DB, हे त्याचं योग्य उत्तर असणार आहे. ठीक आहे, चला पुढे जाऊया आता. मॉडेल हायस्कूलमध्ये विज्ञान प्रदर्शनात मागील 10 वर्षांत सादर केलेल्या प्रकल्पाची संख्या खालीलप्रमाणे दिले. सामग्रीचा मध्य काढायचा. बघा सिंपल एकदम, ताळ्यांच्या खुणा एक बघा किती वेळा आलाय, 4 वेळा आलाय, वारंवारता म्हणजे 4 वेळा, इथे ताळ्यांच्या खुणा 4 वेळा करा. इकडे F गुणिले I म्हणजे काय, हा या दोघांचा गुणाकार 4 एकी 4. पुढे बघा 2 किती वेळा आलाय, 6 वेळा आलाय, ताळ्यांच्या खुणा 6 वेळा घ्या, 6 दुनी 12. त्याच्यानंतर मित्रांनो बघा या सगळ्यांची बेरीज करून घ्या, 6 आणि 4 इथं बघा मित्रांनो किती येईल 10, त्याच्यानंतर 12 आणि 4 16. मग सूत्र डायरेक्ट दिले काय आपल्याला, मध्य बरोबर summation of X I F I भागिले एन. मग काय करा F I X I F I किती 16 आला, मग 16 भागिले एन, एन ची किंमत किती आली 10 आली, 16 भागिले 10, 1 दशांश चिन्ह तर देऊन टाका, 1.6 याचं काय असणार मित्रांनो फायनली एकच उत्तर असणार. ठीक आहे, पुढे बघा एका समांतरभुज चौकोनाचा पाया 8 सेमी व उंची 5 सेमी दिले तर चौकोनाचे क्षेत्रफळ काढा. काय समांतरभुज चौकोन क्षेत्रफळ काय, पाया गुणिले उंची, मग 8 गुणिले 5, 8 पंचे 40, बरोबर आहे, 8 पंचे 40, सेमी सेमी गुणिले सेमी गुणिले सेमी, सेमीचा वर्ग किंवा चौ सेमी. ठीक आहे, पुढे बघा मित्रांनो आर बरोबर 5, एच बरोबर 10 दिले, वृत्तचित्राचे घनफळ काढा. मग घनफळ काढण्यासाठी सूत्र काय आपण दिलं ते लागलं, पाया वर्ग एच, बरोबर आहे. मग पाया दिला तुम्हाला 3.4 घेऊन टाका, 3.14 गुणिले 5 गुणिले 5 गुणिले 10, मग या सगळ्यांचा गुणाकार केला आपल्याला उत्तर भेटतं 785 सेमीचा घन किंवा घ सेमी. ठीक आहे, पुढे बघा एका घनाची बाजू 4 मीटर आहे, ती दुप्पट केली तर तिचे घनपट कितीने वाढ, 8 पटीने वाढेल मित्रांनो. किती पटीने, 8 पटीने. मग घनाचं बघा 4चा घन किती गेला आपण, लक्षात घ्या 4चा घन किती गेला तर आपण, तर तो होईल 64, बरोबर आहे, 16 चौक 64. त्याच्यानंतर बघा तेच दुप्पट केलं तर मग 4चा दुप्पट किती होईल? 8. मग 8चा दुप्पट केला तर आपल्याला किती भेटणार आहे विद्यार्थी मित्रांनो? 8चा घन किती येतो? 512 येतो, बरोबर आहे. म्हणजे तो किती आहे 64च्या? तर लक्षात घ्या 8 पटीने, बरोबर आहे. 4चा किती पटीने? 8 पटीने येतो. ठीक आहे. पुढे बघा दिलेल्या क्षेत्रफळाची तुम्हाला काढायचे 1/2 गुणिले समांतर बाजूच्या लांबीची बेरीज गुणिले उंची हे सूत्र वापरा. पुढे बघा शेवटी मित्रांनो काटकोन त्रिकोणाची कर्णभुजा कसोटी लिहा. काय जर दोन त्रिकोण बघा, दोन त्रिकोणामध्ये जर एका काटकोन त्रिकोणाचा पाया आणि कर्ण हा दुसऱ्या त्रिकोण काटकोन त्रिकोणाच्या पायाच्या कर्णाशी एकरूप असेल किंवा ते समांतर असेल तर काय असेल मित्रांनो, याला कर्णभुजा कसोटी असे म्हटलं जातं, बरोबर आहे. हे तुम्हाला शॉर्टकट मध्ये लिहायचे. तर विद्यार्थी मित्रांनो स्क्रीनशॉट काढून घ्या. अशा प्रकारे प्रश्नपत्रिका आहे, IMP प्रश्न याचा अभ्यास करून घ्या चांगल्या प्रकारे. अशा प्रकारचे बरेच तुम्हाला प्रश्न येऊ शकतात. ओके, चांगला अभ्यास करा. काय अडचण असेल तर मला एकदा कमेंट करा. अजून कोणते विषय बाकी असेल त्याची कमेंट करा. बरेच मी व्हिडिओ टाकून दिले ते विज्ञानाचे पण टाकले, ते बघून घ्या. ठीक आहे. तर विद्यार्थी मित्रांनो चॅनल एकदा सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ आवडला असेल कमेंट देखील करा आणि मित्रांनो सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करायला वेळ लागत नाही, पण इथं व्हिडिओ बनवण्यासाठी खूप वेळ लागते. ठीक आहे. तर मित्रांनो सबस्क्राईब करा आणि कमेंट करा काय अडचण असेल तर. ठीक आहे. तर भेटूया विद्यार्थी मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये. चांगला अभ्यास करा आणि चांगली काळजी घ्या. Okay, done.